आलोय. कुठे जायचं आलो आपल्याला?
उड्या मारायला.
<laughs> उड्या मारायला. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या ब्लॉगला सुद्धा सुरुवात करते. तर आज रविवार आहे आणि आता वाजले ते 9:30 वाजत आलेत जवळपास. तर यांचा पण उठायचा टाईम झालाय, तर म्हटलं चला आता नाश्ता करायला घेणार आहे. अद्वैत हे बघा असा खेळत असतो आणि मग मागे पडतो आणि ऐकतच नाही, खूप हट्टी झालाय तो, हो ना, अजिबात ऐकत नाही. आदुडी हाय कर आदू, बाय करा सगळ्यांना, बाय बाय आदुडी आघाव. तर चालेल चला मग आता उपमा करणार आहे. लास्ट टाइम उपम्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. आता ना अशी मस्ती चाललेली असते. <laughs> काय रे
हाय ना अजून अजून.
झालाय चांगला,
छान मस्त एकदम झाले.
आणि हे आधी आदूला चारून घेतात, मग यांचं थंड होऊन जातं, मग हे खातात. हा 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 आदुडीला खूप गडबड असते.
हो हा आहे ना.
त्याला
चहा नको बाबा त्याला. तर चला नाश्ता करून घेतो आणि मग परत भेटते. तर आता माझं आणि मुलांचं आवरलंय आणि नेहमीप्रमाणे यांचं राहिलंय. तर चला फायनली आता वाजले ते 5 आणि आम्ही निघालोय. कुठे जायचं आलो आपल्याला?
उड्या मारायला.
<laughs> उड्या मारायला मॉलमध्ये जायचंय.
तेच उड्या मारायला मॉल तिकडं जायचे.
<laughs> त्याच्या गेम बाकी आहेत, तर बघूया. चेक करायचंय आधी कार्ड बाकी आहेत गेम की झाले ते. तर त्याला मग अशी म्हटलं ना की मग आपल्याला जायचंय, मग तू खेळ वगैरे, मग मी उड्या मारायची गेम खेळणार आहे, मग तेवढंच की उड्या मारायला जायचंय. तर असं चला आता निघतो पटकनी आणि मग तिथे गेल्यावर भेटतो.
बाय रू, बाय.
आता स्टार्ट होईल. अरे पकडून बस, पकडून बस.
नाही ग, घाबरायचा तो.
अरे
एवढी एवढी दिसना पण त्याच्यात. बाय. चक्कर आली का? चक्कर आली, खूप बोलतोय. हळू या काय, नाही तर पडशील.
तिकडून तिकडून तो तिथून ये.
ये त्या गेम मध्ये चला का? मजा वाटली? ए थांब, कसं वाटलं तुला? चांगलं. <laughs> चल चल.
हे बघ, कितना मिनिट काय?
आधी हळू, तुला लागलं तर बघ पटकन नाही.
हा
अरे बाय. तो बघ, ती पण बघ.
कबीर जा.
आदू काय झालं? आदू आदू नाराज झालाय, त्याला नेलं नाही ना, कुठे हरवलं काय माहिती.
तर उद्या क्रिसमस आहे. उद्या म्हणते कारण की व्हिडिओ आदल्या दिवशी एडिट करते आणि आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, पण खरं तर आजच क्रिसमस आहे आणि सगळ्यांना मेरी क्रिसमस माझ्याकडून. तर आम्ही मॉलमध्ये फिरायला आलेलो, मुलांना छान वाटावं म्हणून, आणि आरूला खूप आवडतं इकडे आल्यावरती, त्यामुळे बहुतेक वेळा तुम्ही बघत असाल आम्ही सीझन मॉलमध्ये असतोच असतो. तर असो, खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि खूप सारे फोटोज काढले, व्हिडिओजसुद्धा खूप खूप काढले होते, पण ज्या मेन मेन क्लिप आहेत त्याच तुमच्यासोबत शेअर केल्या ते, कारण की खूप मोठा होऊन जातो व्हिडिओ. आणि तिकडे समोर ॲमनोरा मॉल आहे जे मी आत्ता दाखवत होते, तर तिथेसुद्धा नंतर जाणार आहोत. त्यापूर्वी मी इथे स्टॉल पाहायला आलेले, जोपर्यंत आरू खेळतोय तोपर्यंत म्हटलं चला पाहून घेऊया. ते काका खूप छान वाजवत होते आणि खरंच खूप छान छान वस्तू होत्या इथे, खूप छान आणि व्हरायटी म्हणाल तर खूप खरंच युनिक होतं सगळं.
मोजडी म्हणा किंवा साड्या म्हणा किंवा ही ज्वेलरी वगैरे सगळंच खूप अप्रतिम होतं, पण प्राईज खूप हाय होत्या. सर्वसामान्यांना घेण्यासारखं इथे काहीही नव्हतं आणि मी सुद्धा काही नाही घेतलं, पण ही पर्स मला खूप आवडलेली. असं वाटतं होतं जेम्सच्या गोळ्या चिटकवल्यात की काय त्यावर, आणि खूप छान वाटत होती खरंच. सगळंच खूप छान आणि मुलींच्या वस्तू वगैरे खूप सुंदर सुंदर होत्या हो. आणि खाऊचे सुद्धा पुढे स्टॉल होते, पण हे जे वाजवत होते ना त्याचा आवाज पाहिला खूप छान होता खरंच. मला खूप जास्त आवडलेला त्याचा आवाज, म्हणून मी खास तिथे थांबून ते रेकॉर्ड केलं. आणि पुढे खाऊचे स्टॉल वगैरे होते, पण हे आम्हाला आज वेगळ्या ठिकाणी नेणार होते एका, जिथे मी कधी नाही गेली आहे, पण हे बऱ्याचदा गेले ते, त्यामुळे मग पुढे तिथेसुद्धा जाणार आहोत आपण. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. खूप छान छान व्हिडिओज माझ्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील आणि पॉझिटिव्ह असतात, त्यातनं तुमच्या चेहऱ्यावरती आनंद येईल असेच असतात माझे ब्लॉगसुद्धा आणि रेसिपीसुद्धा खूप टेस्टी असतात. हे क्रिसमस ट्री मला खूप जास्त आवडलेलं. इथे मला फोटो काढायचा होता, पण हे आरू खेळत होता हे, त्यामुळे तिकडे होते आधी आणि नंतरनं काही फोटो काढायचं राहूनच गेलं. आणि इथे आरूला गाडीमध्ये बसायचं होतं. ऑलरेडी 2 राईड तो खेळला होता दुसऱ्या गेम्स, पण तरीसुद्धा त्याला हे खेळायचंच होतं, मग यांनीसुद्धा खेळून दिलं. आणि मुलांचा ह्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद असतो. त्यानंतर मी इथे बॅकग्राऊंडचा आवाज म्यूट केला यासाठी, तिथे क्रिसमसचं गाणं लागलं होतं आणि कॉपी क्लेमची भीती, त्यामुळे आवाज म्यूट केला आहे. पण आरूने खूप एन्जॉय केला. अद्वैतला सोडत होतो डान्स करायला, तो नकोच म्हणायला लागला. तर असं चला आता निघालो होतो खाऊच्या शोधामध्ये. तर इथे हे नेहमी येतात, खाऊ गल्ली आहे ही आणि खूप मोठी होती आणि खरंच खूप व्हरायटी होत्या इथे. आणि आमचा प्लॅन होता घरून निघतानाच की इथेच तिथे खाऊन यायचं म्हणजे, पण मुलं लहान असेल आणि तुम्ही शहाणे असाल तर खरंच पार्सल घ्या आणि गपचूप घरी निघा, कारण की आम्हीसुद्धा पार्सल घेतलं. म्हटलं मुलं काही खाऊन देणार नाही, त्यापेक्षा चला पार्सल घेऊया आणि घरीच जाऊया. पण आरूने हट्ट केला आईस्क्रीम इथेच खायची आहे, मग काय तिथेच खाल्ली थोडीशी.
आदूचं कसं झालेलं. आदूला द्या आधी, आदूला द्या आधी. हो हो देणार बाबा, थांब. आणि त्याला हातामध्ये पाहिजे नाही स्पून. हा छान आहे ना हो? मस्त आहे. ओरिओची, ओरिओची नाही सॉरी, अमूलची चॉकलेट फ्लेवर.
आणि खूप छान. तू बोली
हो ना, चुकून. आता घरी जाणार ना आपण?
हे कालव.
सीझन मॉलला जर गेलो तर संध्याकाळचं या ठिकाणी आम्ही नक्की येतोच येतो. आणि हे ठिकाण खरंच आम्हाला दोघांनासुद्धा आणि आरूलासुद्धा आता प्रचंड आवडतं आणि खूप छान वाटतं. हे असं हिवाळ्यापेक्षा सुद्धा आहे ना उन्हाळ्यामध्ये इथे खरंच थंड आणि मस्त वाटतं. हे पाणी वगैरे पाहायलासुद्धा असं वाटतं काहीतरी मृगजळ म्हणतात ना तसंच काहीसं, एवढं छान आहे. आणि खरंच ही जागाच खूप सुंदर आहे, मला तरी फार आवडली. आता मी ही प्रत्यक्ष जाऊन पाहिली आहे म्हणून असं बोलते आहे, पण तुम्हाला व्हिडिओतनं कशी वाटते तेच नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या छान छान कमेंट वाचायला खरंच मला फार आवडतात, त्यामुळे नक्की एक कमेंट कराच. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब हक्काने सांगते करा. आणि माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे तुम्ही, शेवटपर्यंत पाहिला आहे आत्ता, तर खरंच thank you so much. थोडासाच राहिला आहे तो
हा,
पाऊस जायचं.
सुद्धा पाहून घ्या आणि आरूची मज्जासुद्धा पहा इथे.
पाऊस सारखं येतोय.
हा हो.
हात लावायचा तुला लांबून लांबून.
हा,
ये, छान वाटलं.
पाऊस लागला.
पाऊस लागला का?
हा, चला आपण फ्लॉग बघू.
फ्रॉक बघूया का? काय रे आरू इथे?
फ्लॉग आहे का?
थांब का.
काय तो?
आ,
काय?
तो शोधतोय आरू कुठे, तो आरूला भेटायला आलाय.
हाय,
बाय कर त्याला.
बाय.
आता आम्ही चाललो घरी,
हा.
चला.
तर चला थकून भागून फायनली आलो आहे घरी. आणि आरू म्हणतो यमी. खूप मजा केली, आजचा दिवस खूप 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 छान गेला. आणि येताना हे जे पार्सल आणलं आहे ते माझं सगळ्यात आवडतं, ते म्हणजे चायनीज आणि स्पेशली मोमोज. चिकन मोमोज मला खूप जास्त आवडतात. कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मेरी क्रिसमस. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.